राज्यात गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. दरम्यान न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यासह बुलढाणा जिल्ह्यातही डीजेवर बंदी आहे. त्यामुळे गणेशोत्सव काळात डीजे वाजल्यास पोलीस कारवाई करणार आहेत. याबाबतची माहिती आज khamgaon येथे आयोजित बैठकीत पोलिसांकडून देण्यात आली. न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यास पोलीस कायदेशीर कारवाई करतील. ज्या मंडळाकडून या आदेशाचे उल्लंघन होईल त्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. यामुळे पोलिसांचं अशा मंडळांवर बारीक लक्ष राहणार आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या मंडळाला दंड आणि आर्थिक दंड, उपकरणे जप्ती, कायदेशीर प्रकरणे नोंदणी, गणेश मंडळावर कारवाई असे अनेक नियम यामध्ये लागू करण्यात आले आहेत. उच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर होणारा परिणाम, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांवर होणारा त्रास लक्षात घेऊन डीजे आणि डॉल्बी सिस्टीमवर बंदी घातली आहे. ही बंदी पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी आणि ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियमानुसार लागू करण्यात आली आहे. शहर पोलीस स्टेशनच्या बैठकीत आयोजित मंडळांच्या कार्यकर्त्यांसह उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, khamgaon शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजू पवार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
शांतता कमिटीची मीटिंग, त्यामध्ये नेहमी आपल्याला विनंती करण्यात येतात, काही संकल्पना मांडण्यात येतात, काही निर्देश देण्यात येतात. आम्ही मंडळाचे पदाधिकारी शांततेनं कोणताही उत्सव साजरा करण्याची जिम्मेदारी घेतो, त्याप्रमाणे आम्ही सर्व प्रकार शांततेनं कसं प्रोसेशन, विसर्जन, मिरवणूक शांततेनं होईल याची काळजी घेत असतो. आता आम्ही वकील म्हटल्यानंतर कायद्याचं आम्हाला ज्ञानही आहे आणि त्याच्या उल्लंघनाच्या बाबीने काय परिणाम होतात तेही चांगलं माहिती आहे. म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही याची सुद्धा कसोटी घेतो आणि कायद्याचे तंतोतंत काटोको काटेकोरपणे पालन आम्ही करू आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी सर्व मंडळ करतील अशी मला आशा आहे. दरवर्षी आम्ही ते एकच एकाच रूपाने, एकाच गुणाने, एकाच संकल्पनेने त्या सर्व गोष्टी करतो.
गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आज येथे आयोजित केलेल्या पोलीस प्रशासन व महसूल प्रशा- प्रशासनाच्या बैठकीमध्ये आपण सर्व उपस्थित आहे. सर्वांचे मी तानाजी व्यायाम मंडळातर्फे स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तानाजी व्यायाम शाळेतर्फे विविध खेळांचे प्रात्यक्षिकांचे, स्थानिक स्वतःच्या कार्यकर्त्यांचे खेळ सदर विसर्जन मिरवणुकीत सादर होणार आहे. याची पूर्वतयारी सुद्धा सुरू झालेली आहे आणि मागील सचिवांच्या आदेशानुसार श्री ओंकार अप्पाजी तोडकर तसेच व्यायामशाळेचे अध्यक्ष आकाश भाऊ यांच्या दिल्लीतून निश्चय केलेला आहे की दिल्ली विरेत आपलं मंडळ भविष्यातील पार मिरवणूक पार पाडेल. त्या
सर्व तर्फे मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. मी राजूभाऊंनी याआधी सुद्धा सांगितलं की बा तुमच्या मंडळामध्ये कोणी बाहेरचे व्यक्ती या मंडळाचे कोणी कार्यकर्ते असेल तर आम्हाला सांगावं. मी राजूभाऊ तुम्हाला सांगू सांगू इच्छितो की आम्ही दरवेळेस बाहेरचे जे मंडळाचे कार्यकर्ते दुसऱ्या मंडळामध्ये येतात व धिंगाणा घालतात, आमच्या सोबत जे आपले कर्मचारी असतात आम्ही त्यांना वारंवार सांगतो की यांना बाहेर काढा, परंतु त्यावेळेस ते आमचे ऐकत नाही व त्या त्यानंतर मंडळामध्ये भांडण होतात. तर तरी तुम्हाला एक विनंती आहे की आम्ही जे मंडळाचे मेन पदाधिकारी आहे यांनी त्या व्यक्तीला तुम्ही सांगितलं की साहेब हे व्यक्ती इथं भांडण करतो, माधव करतो, तर त्यांना त्वरित तुम्ही कारवाई करा अशी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
मुळात डीजेसाठी परवानगीच नाही. आता ऑलरेडी पवार साहेबांनी सांगितलं की अहो सध्या सुप्रीम कोर्ट मान्यता करते आणि जिल्ह्याभरात आपण जवळपास छप्पनच्या वर कारवाई केल्या आहेत. काल जिथे इथे कावड यात्रा होती, मेहकरमध्ये होती, तर आम्ही तिथे पण जे काही चार पाच डीजे होते चारही डीजेवर कारवाई केली आहे. सगळीकडे सुरू आहे. म्हणजे हे फक्त पोलीस डिपार्टमेंट मर्यादित नाही आहे, तर सुप्रीम कोर्ट मान्यता करते की तुम्ही एवढे जे कार्यक्रम होता यावर काय कारवाई केली आहे आणि हे सर्व रिपोर्ट शासनाला सादर होणार आणि तिथून सर्व कारवाई होणार आहे. म्हणजे आमच्याकडून फक्त रिपोर्ट जाणार आहे. त्यांचे डेसिबल जे काही ठरलेलं आहे एकशे वीस डेसिबल, एकशे पन्नास डेसिबल, शांतता धुंद असेल तिथे किंवा हॉस्पिटल वगैरे ज्या एरियात असतील, शाळा वगैरे ज्या एरियात असतील त्याप्रमाणे त्याच्यावर जर डेसिबल असेल तर तो रिपोर्ट आम्ही दोन पंचांसमक्ष त्याचा विचार लिहून घेतो आणि तो रिपोर्ट पाठवतो. कारवाई आम्ही करत नाही, कारवाई करून होणार आहे. फक्त आम्ही आम्ही रिपोर्ट पाठवणार आहे आणि ते शंभर टक्के रिपोर्ट पाठवायचे आहे. त्यामुळे डीजेचा वापर करताना आपण आता विचार करावा लागणार. ऑलरेडी पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की डीजे तुम्ही वापरूच नाही.